सध्या सोशल मीडियावरती छोट्या क्रिएटरपासून मोठ्या क्रिएटरच्या कंटेंटचा विषय बनलेला एक रियालिटी शो म्हणजेच Bigg boss marathi. आणि या बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन हा भारतभरामध्ये सध्या TRPचे नवे रेकॉर्ड मोडतोय. बिग बॉस मराठीचा हा सीझन फेमस होण्यामागे वेगवेगळे कारण आहेत. मग बिग बॉसच्या घरामध्ये बुकीत टेंगूळ देणारा सूरज चव्हाण असू द्या किंवा घातली मी नऊवारी म्हणत रॅप करणारी आर्या जाधव असू द्या किंवा बाई काय प्रकार असं म्हणणारी निकी तांबोळे असू द्या, अशा वेगवेगळ्या अतरंगी सदस्यांनी सजला आहे Bigg boss marathi सीझन 5चं घर. रिसेंटलीच बिग बॉस मराठीच्या या घरामधून आर्या जाधव या सदस्याला काढून टाकण्यात आलेलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे की आर्या जाधवने तिच्या एका प्रतिस्पर्ध्याला म्हणजेच निकी तांबोळीला कानशिलात लगावली. या कारणावरून तिला बिग बॉस मराठीच्या घरातून निष्कासित करण्यात आलंय. आता आर्याला बिग बॉस मराठीच्या घराबाहेर काढल्यानंतर तिच्या प्रेक्षकांकडून जोरदार चर्चा होती आहे की आर्याला बिग बॉसच्या घरामध्ये पुन्हा एकदा आणा. आता आर्या बिग बॉस मराठीच्या घरात पुन्हा एकदा येऊ शकते का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया. आर्या जाधवला बिग बॉस मराठीच्या घराबाहेर का काढल्या गेलंय हे आपण सगळ्यात अगोदर बघूया. बिग बॉसच्या घरामध्ये एक कॅप्टन्सी टास्क दिला गेलेला होता. या कॅप्टन्सी टास्कमध्ये त्यांना घराच्या वेगवेगळ्या भागामध्ये काही हिरे ठेवले गेलेले होते आणि बजर वाजताच ते हिरे यांना उचलायचे होते. बाथरूम एरियामध्ये एक हिरा ठेवला गेलेला होता आणि तो हिरा उचलण्यासाठी वर्षा उसगावकर, आर्या जाधव आणि निकी तांबोळी आणि अंकिता वालावलनकर ह्या त्या एरियामध्ये उपस्थित होत्या. आता तिथे बाथरूमचा दरवाजा लावून ठेवायचा आणि वर्षा उसगावकरांना हिरा उचलायला लावायचा अशी स्ट्रॅटजी आर्याने बनवलेली होती. परंतु दरवाजाला धक्का मारून निकी तांबोळीने अरबाज पटेल याला दरवाजा उघडायला लावला. दरवाजा उघडल्यानंतर आर्याला निकीला थांबवायचं होतं म्हणून आर्याने निकीला पकडून ठेवलं आणि या हातापाईमध्ये निकीने आर्याला धक्का दिला आणि त्याचं प्रतिउत्तर म्हणून आर्याने निकीच्या कानशिलातच लगावली. आता यामुळे बिग बॉसच्या मूलभूत नियमाचं उल्लंघन झालं असं बिग बॉसने कारण देत आर्या जाधवला बिग बॉस मराठीच्या घराबाहेरच काढून दिलं. आता बिग बॉसच्या घराबाहेर जशी आर्या पडली तसं सोशल मीडियावरती #BringBackArya हा जोरदार ट्रेंड सुरू झाला. त्याचं कारणही तसंच आहे, कारण निकी तांबोळी ही बिग बॉस मराठीच्या घरामधली अत्यंत वादग्रस्त स्पर्धक आहे. म्हणजे निक्कीवरती महाराष्ट्रातला प्रेक्षक इतका चिडलेला आहे, त्याचं कारणही पुन्हा एकदा तसंच आहे की बिग बॉसच्या घरात असताना निकी तांबोळीने वर्षा उसगावकर यांना बोलल्या गेलेले वाक्य किंवा बिग बॉसच्या घरामध्ये निकी तांबोळीचा मीच बिग बॉस आहे असा वावर हा मराठी प्रेक्षकांना अजिबात आवडत नाहीये. त्यामुळेच बिग बॉसच्या घरामध्ये आर्याला पुन्हा एकदा आणण्याची मागणी आता जोर धरायला लागलेली आहे. आता टेक्निकल गोष्टी समजून घेऊयात की नक्की आर्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नक्की का येऊ शकते. तर बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जर एखाद्या स्पर्धकाची जर एक्झिट झालेली असेल तर त्याच्या नावाची पाटी ही घरामधून काढल्या जाते. परंतु बिग बॉस मराठीच्या या घरामध्ये अजूनही आर्याच्या नावाची पाटी जशास तशी आपल्याला बघायला मिळते. बिग बॉसच्या घरामधून जर एखाद्या सदस्याची जर एक्झिट झालेली असेल किंवा त्याला जर निष्कासित करून टाकले असेल तर त्याची स्टेजवरती एंट्री दाखवली जाते. परंतु आर्या जाधवची बिग बॉस मराठीच्या स्टेजवर सुद्धा एंट्री दाखवल्या गेलेली नाहीये. तिची कुठलीही सोशल मीडियावरती तिने प्रत्यक्ष कॅमेरासमोर येऊन प्रेक्षकांसोबत संवाद साधलेला नाहीये. असं असताना नक्की आर्या बिग बॉस मराठीच्या घरात येण्याचे चान्सेस अतिशय वाढलेले आहेत. यामध्ये सोशल मीडियावरती एक गोष्ट आता जोर धरायला लागलेली आहे, ती म्हणजेच आर्या जाधवला बिग बॉसच्या या खेळामध्ये सिक्रेट रूममध्ये ठेवलं असेल का, हा सुद्धा सवाल आता प्रेक्षकांकडून उपस्थित केला जातोय. परंतु आर्या जाधवला बिग बॉस मराठीच्या घरात आणण्याची जोरदार तयारी तिच्या प्रेक्षकांनी सुरू केलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय की आर्या जाधवने बिग बॉसच्या या खेळामध्ये पुन्हा एकदा सामील व्हावं का, हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा गोष्ट छोटी डोंगरा एवढी.